2021ला कोविड संकटकाळात बोरीवलीतील जामसुतकरांचं अख्खं कुटुंब आजारी पडलं होतं. तापाने फणफणलं होतं. कोणी कोविड सेंटरमध्ये तर कोणी कुठे कुठे दाखल होतं. नेहा जामसुतकर सुद्धा विलगीकरणात होत्या आणि तिथेच 30 एप्रिलला त्यांना पती नरेश यांच्या मृत्यूची बातमी कळाली. वेळ अशी होती की पतीचं अंतिम दर्शनही त्या करू शकल्या नाहीत. 4 मेला घरी परतल्या तोवर मुलींनाही काही ठाऊक नव्हतं. तो दिवस नेहा आणि नरेश यांच्या लग्नाच्या 20व्या वाढदिवसाचा होता. पण घर दुखवट्यात बुडालेलं. नेहा यांच्या डोळ्यासमोर दोन मुलींचं शिक्षण आणि त्यांच्या भवितव्याची चिंता होती. कधीतरी अचानक अशी जबाबदारी आपल्यावर येईल याची त्यांनी कल्पनाही केली नव्हती. या संकटकाळात नेहा यांचे दीर आमदार मनोज जामसुतकर आणि नरेश यांचे मित्र विनायक पाटील, मेहुणे संदीप जालगावकर यांचं पाठबळ त्यांना मिळालं. पतीचा व्यवसाय होता मालवाहतुकीचा. तेच सगळं सांभाळत. पण पुढे कोण सांभाळणार? मोठा पेच होता. 2 महिने असेच गेले आणि एक दिवस नेहा यांनी निर्णय घेतला, ही जबाबदारी आता आपणच आपल्या खांद्यावर घ्यायची. त्यांना साथ मिळाली भावाची. भाऊ जितेंद्र कोंडविलकर आधीपासूनच नरेश यांच्यासोबत व्यवसायात हिशोबाचं काम बघायचा. अधूनमधून तो येत जात असतो, पण धुरा संपूर्णपणे सांभाळायची होती नेहा यांनाच. त्यांनी सुरुवात केली आणि तिथून नेहा जामसुतकर यांची दुनिया बदलली. पहाटे 2-3 वाजता उठून पतीला स्वयंपाक करून देणाऱ्या नेहा आता पहाटेपर्यंत स्वतः फील्डवर जाऊ लागल्या. पतीकडून व्यवसायातील खाचाखोचा त्या गप्पात ऐकून होत्या, पण आता कारभार स्वतःच हाताळायचा होता. मालवाहतुकीच्या ऑर्डर्स त्यांनी पुनर्स्थापित केल्या. वाहन चालकांच्या हालचालींवर, वागणुकीवर हळूहळू पकड मिळवली. काहींची अरेरावी मोडीत काढली. पकडल्या गेलेल्या गाड्या सोडवण्यासाठी पोलिसांसोबत संवाद साधण्याचं कौशल्य त्या शिकल्या. जी कामं पुरुषी म्हणून प्रस्थापित होती ती त्यांनी आत्मसात केली. परिस्थितीने नेहा जामसुतकरांना एक एक गोष्ट शिकवली आणि त्यातून त्यांनी स्वतःचं व्यवस्थापन कौशल्य विकसित केलं. या व्यवसायातील वाहन चालकांपासून ते शासकीय अधिकाऱ्यांपर्यंत ज्या ज्या हितसंबंधितांनी स्त्रीचं वर्चस्व मान्य करणं स्वीकारलं नव्हतं त्यांना नेहा यांनी आपल्या कर्तृत्वाने ते स्वीकारायला भाग पाडलं. व्यवसाय वाढीसाठी लागणारे निर्णय त्यांनी सक्षमपणे घेतले, आवश्यक बदल केले आणि सिद्धी ट्रान्सपोर्टच्या व्यवसायाचं सुरुवातीपासूनचं वैभव त्यांनी अबाधित ठेवलंच, पण ते विस्तारलं सुद्धा. 2 गाड्या बाद झाल्यानंतर व्यवसाय काही काळ डगमगला, पण लगेच 2 नव्या गाड्या कर्जावर घेऊन त्यांनी परिस्थिती सावरली. आज त्यांचं डोक्यावरचं कर्जही फिटत आलंय. मुंबई आणि वसईत अशी त्यांची 2 कार्यालयं आहेत. ही सगळी धडपड मुलींच्या शिक्षणासाठी होती. एक मुलगी सिद्धी MBBS पूर्ण करते, तर दुसरी मुलगी भक्ती नीटची तयारी करते. तिलाही डॉक्टर व्हायचंय.
पतीच्या आकस्मिक निधनानंतर व्यवसाय सांभाळण्याची जबाबदारी अपघातानेच नेहा जामसुतकर यांच्यावर आली. पण त्यांनी स्वतःला सिद्ध केलं, तेही एक यशस्वी उद्योजक म्हणून. मग दखल तर घ्यायलाच हवी. कायद्याने वागा लोकचळवळीचा 2025चा फातिमाबी सावित्री पुरस्कार नेहा जामसुतकर यांना घोषित करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे.
आणि हा कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले प्रेक्षक आणि हा कार्यक्रमाचे आयोजक राज असरोडकर सर आणि वृषाली मॅडम यांचे मी खूप आभार मानत आहे की ह्या व्यवसाय मी जेव्हा चालू केला आणि ह्या व्यवसाय करता करता मला जी संकटं आली त्या सगळ्यांची दाद आज मला इथे मिळालेली आहे. आणि हा पुरस्कार मला पुढच्या वाटचालीसाठी नवीन उमेद आणि ताकद तर नक्कीच देईल. आणि आज मला माझ्या छोट्या भावाचं मला खरंच म्हणजे मला त्यांनी असं वाटतं की त्यांनी स्टेजवरती यावं की खूप मला त्यांनी खूप मोठी साथ दिली आहे ह्या सगळ्या प्रवासामध्ये. आणि माझ्या मुली, माझी बहीण
वो बीच में आ रहा है और मैं लॉन्ग क्या लूँगा।
त्यांच्यामुळे मी हा टप्पा पार पडू शकले. आणि हा फील्डमध्ये तर लेडीजला एक्सेप्टच केलं जात नाही पहिली तर गोष्ट.
क्लोज में भी तुम्हारा फ्रेम आ रहा है।
आणि आपल्या समाजामध्ये एखादा जेव्हा पतीचा आपल्या एखाद्या जेव्हा स्त्रीचा पती जेव्हा जातो तेव्हा एक स्त्रीच सांगत असते की आता तुझं पुढे काहीही होणार नाहीये म्हणून. आणि मी कधी कुठल्या प्रोग्राममध्ये जायचे तेव्हा मला प्रत्येक वेळी जाणीव करून दिली गेली आहे की तुम्ही किती वेगळा दिसता. आणि आज मी ही जी फील्ड सांभाळते तिथे एकही लेडीज नसते. मी रात्री अपराधी येणारे सगळे प्रॉब्लेम मी स्वतः पार पाडते. माझा हा भाऊ असतो कधी मला काही प्रॉब्लेम आले तर. आणि हा सगळ्या प्रवासात मनोज जामसुतकर माझे मोठे धीर आणि खूप मला मदत केली आहे.
यहाँ पे खड़ा होके निकालो।
परत विनायक पाटील, माझे भाऊजी संदीप जाळगावकर आणि परत मी एकदा सरांचे आभार आणि माझ्या दोन मुलींचे की त्या एवढ्या समंजस आहेत की त्यांच्यामुळेच मी हे पुढे पाऊल टाकू शकले.
डालना पड़ेगा, टिप डालना पड़ेगा।
आणि आज एक अभिमानही वाटतं की माझ्या मुलीचं ह्या वर्षी MBBS कंप्लीट होणार आहे आणि छोटी मुलगी पण नीटची तयारी करते.
4 घंटा हो गया।
माझी बहीण आहे, माझी वहिनी आहे, माझे आई वडील, सर्व परिवार माझ्या ह्या संकटात माझ्याबरोबर होता. Thank you, धन्यवाद. आणि सर परत तुमचा आभार.